उठ लवकर चल, सँटाने बघ काय आणलंय तुझ्यासाठी.
It's white outside, and the night is cold. Everyone's lighting candles in their
I'm so excited to go skiing.
या चल, गिफ्ट्स खोल तुझे.
home. Yes, it's Christmas. It's a magic time. You can feel it in the air.
This this might be the chocolate which I asked for.
Every child.
नमस्कार, तर आज आहे christmas आणि ख्रिसमसच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजचं आज आम्ही खऱ्या अर्थाने christmas सेलिब्रेट करणार आहोत. दरवर्षी वियानला गिफ्ट्स वगैरे आणतोच आम्ही, बट आज एक स्पेशल christmas डे सेलिब्रेट करणार आहोत. तुम्हाला पुढे कळेलच, इनफॅक्ट टायटलवरून सुद्धा तुम्हाला कळलंच असेल. तर आज आम्ही कॅनमोरला जाणार आहोत, जे कॅलगरीच्या बाहेर आहे, आउटस्कर्ट्समध्ये आहे. आणि कॅनमोरला बरेचसे ॲक्टिव्हिटीज वगैरे होतात. सो होपफुली आज आम्ही करू. म्हणजे आम्ही सगळ्या काही ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत skiing साठी वगैरे त्या रेंट आउट केलेल्या आहेत. फक्त आता फक्त पुढे प्रश्न हा आहे की बर्फ आहे की नाही तिथे, कारण की ऑलरेडी गेले एक दोन आठवड्यापासून बर्फ यायचं थांबलेलं आहे आणि त्यामुळे आता वितळलं की काय काय ते आयडिया नाही. तर आमचा प्लॅन पुढे फ्लॉप होतो की काय होतं ते काय आयडिया नाही. बट येस, आता आम्ही मी सकाळी नाश्ता वगैरे केला आहे. वियानसुद्धा आज लवकरच रेडी होऊन उठलेला आहे आणि तयारी केली आहे, त्याला त्याचे गिफ्ट्स ओपन करायचे आहेत. तर बघूया वियानला सँटाने कोणकोणते गिफ्ट्स दिलेत आणि त्याच्यानंतर आज आम्ही पिकनिकला जाताना काय काय तयारी केली ती सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. सो आजचा व्लॉग शेवटपर्यंत पहा. फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स आहे कॅनडामध्ये राहून जर skiing नाही केली तर मग म्हणजे काय केलं. म्हणजे दोन तीन वर्षापासून आम्ही कॅनडात आहोत आणि कॅनडामधले स्पोर्ट्स कधी एक्सपिरियन्स केले नाही, इथल्या ॲक्टिव्हिटीज कधी म्हणजे आम्ही केल्या नाही मोठ्या माणसांनी. तर आज स्पेशली त्यासाठी एक्सायटेड जास्त आहोत. बट चला आता जास्त वेळ नाही, प्रशांत तर आंघोळ करतात, रेडी होत आहेत. फटाफट वियानचे गिफ्ट्स ओपन करूया आणि वियानने मला सुद्धा गिफ्ट घेतलेलं आहे.
Hearts filled up with joy.
I, I think I'm gonna play with Olaf.
Yes, it's Christmas
So I'm gonna open this. What is it?
all around.
Is this snakes and ladders?
I don't know.
No. Yeah.
All snow is falling down, all the colored lights
All three of us could play this
Yeah.
lighting up this town.
tomorrow.
And As I walk outside, hear the
It's your birthday, these all could
Okay, hurry up, hurry up.
Christmas choir sing, Merry Christmas.
Open the next one now. I don't have time yet.
I'm probably gonna go smallest to biggest. It's a Batman Lego set? No way.
This time of year
Wow, I'm flying right over there.
Yeah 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 open. आणि हे वियानला गिफ्ट माहिती आहे, हे मी त्याला बाय केलेलं आणि तेव्हा wrapping paper नव्हते, तर वियानने अशा प्रकारे त्याचं डोकं लावून रॅप केलेलं आहे बघा.
is a time to cheer. Let our loved ones, our family and
Yeah, all three of these.
Yeah,
friends have a
This one's for me, my No,
okay okay, hurry up, hurry up, hurry up, hurry up.
Christmas with so much love
oh, this is that. I knew, I know that this might be the color.
and with joy and laughter.
Oh, Mama!
Let us
वा,
We have this same exact thing in our classroom.
make memories that
या
Yeah, and I got the creeper, but I forgot to bring it with me.
stay forever.
This is the best day of my life.
It's Christmas today.
या
Store, I and I bought this for my mom and bought this for her.
All snow is falling down, all the colored lights lighting up this town.
This, put my birthday here. This is from my mom for seven dollars.
And as I walk outside, hear the
I bought it.
हम्म
Christmas choir sing, Merry Christmas.
Since it's Christmas, I bought it for her. And also tomorrow is her birthday, so I just had
हम्म सो हे वियानचे गिफ्ट झाले. वियान दरवर्षी christmas लिस्ट लिहून ठेवतो आणि त्यातल्या काही गोष्टी आम्ही देतो. मी तुम्हाला थोड्या वेळाने त्याची christmas ट्री त्यांनी christmas लिस्ट काय लिहिलेली होती, विश लिस्ट, ती दाखवेन मी. त्याच्यात त्याने आयपॅड पण लिहिलेलं, पण आयपॅड आम्ही त्याला बरेच वर्ष झाले घेत नाही. इथे आयपॅड वगैरे स्वस्त आहे, घ्यायला काही प्रॉब्लेम नाही, पण ऑलरेडी अभ्यासाचे इतके वांदे की आयपॅड घेऊन अजून त्याच्यामध्ये भर घालू नाही शकत आहे. त्यापेक्षा हे गिफ्ट्स बरे आहेत, ज्याच्याने थोडं त्याचा स्किल्स आहेत ते तरी ॲटलिस्ट डेव्हलप होतील. आणि इथे वियाननी मला हे गिफ्ट घेतलेलं आहे. हे कप मला विनर्समध्ये खूप जास्त आवडलेलं आणि मी तेव्हा बाय नव्हतं केलेलं. मी बोललेली वियानला की तू मला घे तुझ्या पैशाने, तर त्याने जे काय त्याने साचवलेले बॉटल्स वगैरे विकून जे काय त्याला पैसे येतात तो पिगी बँकमध्ये सेव्ह करतो, तर त्याच्यातून त्याने <laughs> सेवन डॉलरचं मला माझ्यासाठी हे घेतलं आहे. ॲक्च्युली हे माझं बड्डे गिफ्ट आहे. माझं बड्डे christmas एकाच टाईमला येतं, तर हे त्यासाठी आहे.
All snow is falling down, all the colored lights lighting up this town. And as I walk outside, hear the Christmas choir sing Merry Christmas to you.
आणि यावर्षी टोरंटोमध्ये स्नो आहे. दोन वर्ष आपण तिकडे होतो तेव्हा स्नो नव्हता.
Merry Christmas to you.
चालतंय का? आपण जाऊ शकतो बाहेर.
Oh, like that. It's supposed to go in here like.
Merry Christmas to
Oh, Mommy, look at that.
आता बॅकपॅक ठेवणे, ठीक आहे, करून घे. कारण की मला परत हे करायचंय. It is not biscuits.
It's white outside and the night is cold.
Google show.
Everyone
So मी आता इथे रेडी झालेले आहे. This is my outfit for today. आणि प्रशांत, हर्ष, विहान तिघं पण सगळं बॅग्स वगैरे घेऊन खाली गेलेले आहेत. मला थोडीफार भांडी घासायची होती, ती घासली आणि मी सुद्धा आता रेडी झाले. आणि अजून एक फॅमिली आहे, मी तुम्हाला आता दाखवते पुढे. आणि let's go, आज काय काय मजा येते ती बघूया.
candles in their homes.
तर आता आम्ही कारमध्ये बसलो आहेत आणि पहिलाच आमचा हॉल्ट आहे तो म्हणजे पहिले कॉफी घ्यायला. विदाऊट कॉफी तर आमची जर्नी पॉसिबलच नाही. बट आज christmas आहे तर इथे पब्लिक हॉलिडे जेव्हा जेव्हा असतं सगळे सगळे शॉप्स वगैरे सगळे ए टू झेड सगळं काही बंद असतं. इवन आज टिम हॉर्टनसुद्धा बंद आहे, जे फार रेअरली बघायला मिळतं. तर आता मॅकडॉनल्ड आहे पाठीमागे, मॅकडॉनल्डमध्ये कॉफी घ्यायला गेलेत. आणि अ, अ, आज christmas आहे पण अ, क्रिसमसची वाईब नाही आहे. म्हणजे स्नो जो काही पडला होता मागे एक दोन आठवडे तो आता पूर्णपणे वितळला आहे. माय टेम्परेचर सध्या प्लसमध्ये आहे, प्लस टू थ्री फोर असं अ, सध्या टेम्परेचर आहे. तर बघूया आता मे बी कॅनमोरमध्ये काही डेकोरेशन्स आणि काही जसं आम्ही ठरवलं तसं काही करायला मिळेल. आणि जरी इन केस नाही पॉसिबल झाल्या ॲक्टिव्हिटीज वगैरे तरी पण एक जस्ट एक डे ट्रिप होईल, जाऊन येऊ वगैरे आणि अ, काहीतरी फन करू. त्याचसोबत माझ्यासोबत जी फॅमिली आहे त्यांना मी व्हिडिओमध्ये घेणार नाही, त्यांची परमिशन नाही आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये अ, मी फक्त आम्हाला चौघांनाच अ, दाखवणार आहे. बट काय काय आम्ही तिथे करणार आहोत वगैरे हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आता जाताना कॅनमूरला जाताना जे काही मोठमोठे माउंटेन्स आहेत बर्फाने कवर्ड झालेले ते वगैरे इतकं छान आहे, अ, काय बोलू शकते, अ, निसर्ग आजूबाजूचं, ते मी सगळं तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. या आधीसुद्धा आम्ही जेव्हा अ, न्यू कॅलगरीमध्ये आलो फर्स्ट मंथमध्येच आम्ही कॅनमूरला गेलो होतो, बट मी तो व्हिडिओ दाखवला नाही, म्हणजे व्हिडिओ काढलाच नव्हता त्या दिवशी. जस्ट एक, अ, रिलॅक्सिंग अशी ट्रिप होती आमची आणि आम्ही चौघंच गेलेलो तेव्हासुद्धा.
Carols being sung, it's Christmas. The fire crackling gently all the while. Snow is falling down, guess everything's just right. But I'll be wishing you were here with me. Everywhere I go, it's Christmas. Our town filled with wonder and delight. The season to rejoice brings everybody close, but I'll be missing you right next to me. Feels kinda lonely when you're a million miles away, but maybe there's a star to lead the way. 'Cause I wanna hold you when Santa's coming round and kiss you right beneath that mistletoe.
So आता आम्ही कॅनमोरला पोचलो आहे. गाडीमधून येईपर्यंत ना मला लिटरली मी सांगते पूर्णपणे असंच वाटत होतं की आजचं पूर्ण ही जी काही ट्रिप वगैरे आहे आमची ही कॅन्सल होणार आहे. आम्ही हे रेंट केले होते डाऊनटाऊनमधूनच, जे काही इक्विपमेंट्स आहेत skiing ला लागणारे ते. पण येताना खिडकीतून बाहेरून बघितल्यावर जे काय सगळं भकास दिसत होतं, बर्फ सगळं वितळलं होतं, तर आम्हाला वाटलं फ्लॉप होईल ट्रिप, बट नाही. इथे कसं सगळ्या सा बाजूनी ना माउंटेन्स आहे, तर त्याच्यामुळे इथे बर्फ अजून जसाच्या तसाच आहे. आणि फॉर्च्युनेटली आता इथे सगळे skiing वगैरे करू शकतात. तर आता बघूया, फर्स्ट टाईम करणार आहेत प्रशांत, वियान, हर्षसुद्धा. तर मी यांचे काही व्हिडिओज घेते आणि शेअर करते.
Oh, Christmas. Oh, uh, bring me good tidings, some goodwill to this man. Since now I got my wishes down to one. Oh, so check out my list, 'cause I've already got it done. I only pray that you were here with I wish that you were right here next to me. No, my one and only wish is you.
इथे मी जितकं मगाचपासून शूट करते ना, कोणीही एकदाही पडलेलं नाही. फक्त प्रशांत, विहान आणि हर्षच पडतायत सारखे सारखे.
Carols being sung, it's Christmas. The fire crackling gently all the while. Snow is falling down. Guess everything's just right. But I'll be wishing you were here with me. Everywhere I go, it's Christmas. Our town filled with wonder and delight. The season to rejoice brings everybody close, but I'll be missing you right next to me. Feels kinda lonely when you're a million miles away, but maybe there's a star to lead the way. 'Cause I wanna hold you when Santa's coming round and kiss you right beneath that mistletoe. Ooh.
So आता आम्ही कॅनमोर डाऊनटाऊनमधून निघालो आहोत. मॅकडॉनल्डमधून थोडंसं खायला प्यायला घेतलेलं, कॉफी घेतली आणि आता आम्ही घरी निघालो आहोत. घरीच निघालो आहोत ना, का अजून कुठे चाललो आहोत आधीमध्ये?
बघूया.
अजून डिसाईड काय नाही केलं आहे, but most Probably आम्ही आता
Dad, Dad, keep this.
No, we don't have.
घरी जाऊ आणि let's सी आता पुढे काय अजून करू शकतो.
तिकडे ठेव बाजूला.
आता तर फक्त साडेतीनच वाजले.
In the darkness when I'm stumbling and I don't know what to do, When it all feels overwhelming, I am never over you. And I don't know why I'm like this, why I never get enough. In the depths of all my drowning fears, I am covered in your love. And it's then that I'm reminded just how beautiful you are. Even when my faith is falling, you're still carrying my heart. My heart is covered in your love. All the moments that I've questioned, if I'll ever know the truth. In the depths of all my doubting, I am never over you. And it's then that I'm reminded just how beautiful you are. Even when my faith is falling, you're still carrying my heart.
So आता आम्ही घरी आलो, जस्ट साडेआठ वाजलेत. आम्ही घरी यायच्या वेळेलाच ना पाच साडेपाच वाजता एअरट्रीला गेलो. तिथे एक लाईट फेस्टिवल होतं, लाईट्स असे भरपूर लाईटिंग वगैरे केलेली, तर ते बघण्यासाठी गेलो. आणि गेल्यानंतर आम्हाला कळलं की आम्ही खूप लवकर पोचलोत आणि जो शो होता तो सहा वाजता चालू होणार होता. तर मग अर्धा तास आम्ही गाडीतच बसून टाइमपास केला, त्याच्यानंतर थोडंसं बघितलं आणि आता घरी आलोय. तर येस, आजचा दिवस खूप छान स्पेंड झाला, मजा आली. फर्स्ट टाइम skiing चा एक्सपिरियन्स घेतला, खूप वेळा पडलो मी तर, <laughs> मी काय जास्त केलंच नाही, पण धपाधप मी, प्रशांत, हर्ष आम्ही तिघं पण सारखे पडत होतो. बट फन होतं. आणि आता उद्याचा दिवसही माझ्यासाठी खूप जास्त एक्सायटिंग आहे. इनफॅक्ट आज दुपारपासूनच जेव्हा इंडियामध्ये साडेबारा वाजतात, बा सॉरी इंडियामध्ये जेव्हा बारा वाजतात तेव्हा इथे काहीतरी सकाळचे साडे अकरा वाजतात. तर मला सकाळपासूनच आज विश यायला सुरुवात झाली. तर कॅनडात आल्यापासून ना एक फायदा की दोन दोन दिवस बड्डे असल्याची फिलिंग येते. म्हणजे इंडियामध्ये आधीच दिवस सुरू होतो, तर तेव्हापासूनच त्या टाईमच्या अकॉर्डिंगच बड्डे विशेस यायला सुरुवात होते. तर माझ्या दोन तीन बेस्टीज आहेत, माझ्या स्कूलमेट्स आहेत लहानपणापासून, भावना, दीपिका अँड माधवी. तर या तिघी पण मला विदाऊट म्हणजे कुठलेही नोटिफिकेशन्स नाही, कशावर काही नसतं, फेसबुकवर वगैरे मी सगळे डिलीट मारले, बट तरी पण त्यांच्या माझा बड्डे खूप लक्षात असतो आणि पहिले त्यांचे विश मला येतात आणि माझ्या बहिणीचे, पप्पांचे वगैरे येतात बड्डे विश आणि तिथून माझा बड्डे सेलिब्रेट हो म्हणजे सुरुवात होते. मग ती एक अशी फिलिंग वाटते की अरे वा बड्डे बड्डे. आणि ट्वेंटी फिफ्थ पण माझा ॲज अ बड्डे म्हणून जातो आणि ट्वेंटी सिक्स तर इथे असतोच, तर दोन दोन दिवस सेलिब्रेट करायला मिळतं. तर सुपर एक्सायटेड फॉर टुमॉरो, कारण की माझा बड्डे आहे आणि बॉक्सिंग डे सेल पण असतो इथे कॅनडामध्ये, जारामध्ये वगैरे सेल सुरू होतो. तर मी माझ्या बड्डेची शॉपिंग ही बड्डेच्या दिवशीच करते मोस्टली मी कॅनडात आल्यापासून. तर उद्याचा बहुतेक दिवस असाच जाईल. होपफुली मी व्लॉग केला तर करेल, बट अदरवाईज आजच्या दिवसासाठी एवढंच. I hope तुम्हाला हा आजचा व्लॉग आवडला असेल आणि आवडला असेल नेहमीप्रमाणे माझी तुम्हाला जेंटल रिक्वेस्ट आहे, please like and subscribe to my channel. तुम्ही लोक सबस्क्राईब करत नाही, खूप सारे माझे सबस्क्रायबर्स बिना कामाचे कमी कमी होत चाललेत. I don't know why. म्हणजे मी एखाद्याला कोणाला स सबस्क्राईब केलं तर मला पुन्हा लक्षात पण राहत नाही की मी सबस्क्राईब केलं आणि आता यांना पुन्हा अनसबस्क्राईब करायचं आहे. एकदा केलं तर केलं, बट माझे सबस्क्राईब मलाच माहिती नाही काय इतके कमी होतात. मी असं कोणाला काय वाईट बोलतही नाही किंवा काही माझ्या व्हिडिओज थ्रू वाईट नसतं पण, बट ठीक आहे. तुम्हाला जर मला बड्डे विश करायचं असेल, मला बड्डे गिफ्ट द्यायचं असेल तर मला तुमचा एक सबस्क्राईब आणि लाईक आणि कमेंट द्या. तर भेटूया पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.